कशासाठी केलेली आहे ती?
तर ही शॉपिंग आहे आपल्या बाळासाठी.
होय, आपलं बा.
हो, तर ही शॉपिंग आमच्या बाळासाठी आहे बघा.
नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. कसे आहात सगळे, बरे आहेत का? आम्ही दोघं पण बरे आहे, चांगलं आहे. ऑपोचे हिरवे बांगड्या लय भारी दिसते ते तुला. मी आता बघले तुझ्याकडं.
हो, मला पण लय आवडायला.
छान, वा.
भावाच्या पोरीचं लग्न आहे उद्याच्याला.
हा
आम्ही आज जाणार होतो पण कार्यक्रम जवळ आलाय, दोन तीन दिवसावर आलाय. सगळी भांडी घासली, आता ती लावायच्या ती, त्याच्यामुळं मला काही सोडलं नाही त्यांनी.
हा, वाद काढला होता सकाळी.
तुम्हीच माझ्या मागं लागला होता, कालच सोडायला चाललं होतं मला, पण मी म्हणलं आपला कार्यक्रम जवळ आलाय आणि कपडे धुवायचे काय भांडे ते.
बघा, म्हणजे पूजाला म्हणजे घरचा राडा ठेवून जा वाटत नाही, म्हणजे किती म्हणजे सभ्य आहे वुमन आहे का नाही?
होय होय,
लग्न जरी असले तर म्हणले घरचा राडा ठेवून मी काय जाणार नाही.
म्हणलं लग्नाचं महत्वाचं आहे, आधीच काय जाय.
म्या म्या बांधणं काले ते सांगा, म्हणलं तू जात नाही का काय?
शेवटी आता ती म्हणलं तुझं उरक मी तुला घालवून येतो.
<laughs> नेमकं काय म्हणायचंय तुला? हा
तर नाही, तसं आम्ही जाणार नाही, उद्याच्याला लग्नाला जाणार आहे. आणि मग बांगड्या ते भरून आलो, कार्यक्रम पण आहे म्हणलं परवा दिवशी, तेरवा दिवशी बुधवारी.
डायरेक्ट हा.
आणि मग बांगड्या भरून आलो. ही आधीची शॉपिंग केलेली आहे बघा, ही बांगड्या आधीच्याच घेतलेल्या आहे. अशा वरबाडून ती बघितल्या ते वरबाडत्या, नाही तर साड्या सगळ्या खराब होऊन जात्या त्या.
बर, मस्त आहे ते, छान छान, मला तर आवडलं बाबा.
छान वाटते बांगड्या. आणि थोडीशी शॉपिंग केली राहिलेली.
शॉपिंग कशासाठी केलेली आहे ती?
तर ही शॉपिंग आहे आपल्या बाळासाठी.
होय, आपलं बा.
हो, तर ही शॉपिंग आमच्या बाळासाठी आहे बघा.
<laughs> छान आहे, छान आहे,
हे बघा, ही सॉक्स आमच्या या दर्शनच्या एकच्या टायमाला काय नव्हतं, पण इथं बघा
किती सुंदर आहे ते एकदम.
हे आपल्या पर्ससाठी शॉपिंग केली बघा. नाहीतर माणसाला बाळ म्हटल्यावर अजून व्हायचं बीज आहे का काय, तर नाही.
तुम्हाला बाळ आहे काय? हां,
ते आपल्या पर्सूसाठी आता सगळ्यांनी नटायच्या तयारी केल्या त्या. आम्ही कपडे घेतले दिवाळीला, परसू राहिला होता म्हणजे कार्यक्रमात सगळ्या देवाला साड्या ती घेतल्या आणि परसूला पण घेतलं. मग डोंडरे हे बघा,
छान आहे,
लय सॉफ्ट कपडा, एकदम भारी.
सूत छान आहे ना त्याचं,
हा लय मऊ आहे. आणि हे त्याच्यावरची चड्डी.
मस्त मस्त.
आणि आता थंडीचा दिवस चालू आहे तर म्हणलं लेकराला थंड वाजल, त्याच्यामुळं का ही परसूला घेतला शर्ट.
वाव, छान स्वेटर घेतलाय. असला भेटत असता तर मी बी घेतला असता माझ्या मागं.
तुम्हाला <laughs> आता तुमच्या माणसं भेटत असतं.
तरी आता नवीन नवीन लय कपडे आले ते माझ्या लेकरांच्या टायमाला काय नव्हती बरं का, यश दर्शनच्या. हे बघा
पण शॉपिंग मस्त झाली, छान झाली.
किती सॉफ्ट कापड
आणि एकंदरीत मला पण वाईट वाटतंय पूजाचं, का तर आता सगळ्या बहिणी आल्या त्या.
का
आता लग्न कोणाचं आहे? पूजेच्या भावाच्या पोरीचं, म्हणजे भाचीचं लग्न आहे.
बाबाच्या पोरीचं.
पण पूजा त्या काही तिथे गेलेली नाही. वाईट वाटतं मला सुद्धा.
मला बी वाटतंय पण काय करावं आता, आपण कुठं नटून बसावं, मला जायचंय मला जायचंय म्हणून.
पण हां आहे त्या तिथं चौकी जणीला सांगितलं तुम्ही सांभाळा तर मी येऊस तर, अशी म्हणले.
हम्म
मग उद्याच्याला जाणार आहे ती.
सगळ्या गेल्या ते, मला बी जावं वाटत होतं पण सगळ्याच आले ते.
कोण कोण आले
तर आरती रबी तर आधीच आली, आरती मग अशी गाडीवर होती, तायडी बी गाडीवर होती, आका बी आज येणार होती, मीच नाही बघा.
त्यो? होय बरं. असं तू लय परपंचाची झाली का
हम्म. हम्म. कसं नादी गुढी लावता मला.
मंडळी बरं का, भांडणं करून जमत नाही बरं का बायको संग. मग आज धमकी दिली मला, माझ्या संग वाद करचाल तर बॅग भरलेली आहे लगेच, तयारीत आहे मी लगेच.
<laughs>
मला सोडताय का? मी म्हणलं चल सोडतो. पुन्हा म्हणले नको, पुन्हा सकाळच्या उद्याच्या,
तर राहिलेला बाजार ते राहिला होता ते केला,
त्याच्यामुळं राहिली आज नाही गेली. बाजार करायला झालाय सगळा टोटली.
आताच करून आलोय.
तर मंडळी बघा, आपली फॅमिली इथं जवळ आसपास कोण आहे ना आपल्या भूताष्ट्याच्या, त्यांना आग्रहाचं निमंत्रण बरं का, या अवश्य या. लांबची जी आपली फॅमिली आहे त्यांना काही यायला जमणार नाही, लांब आहे. आता मस्त निलंग्यावरून फोन आलं, नाशिकवरनं फोन आलं, पण एवढ्या लांबनं येणं म्हणजे शक्य नाही. हो मुंबईवरनं पण होते, पण येणं शक्य नाही ना एवढ्या लांबनं काही जणांना.
मुंबईवरनं बी फोन आलता.
त्याच्यामुळं आपल्या जवळ आसपासचे जे आहेत आपली फॅमिली, माझी यूट्यूबर्स फॅमिली, त्यांनीसुद्धा कार्यक्रमाला यावं, कार्यक्रमाची शोभा वाढवावी. अय जांभळ्या
हम्म, झोप लागली ते चार वाजले सकाळी गेलेलो.
आणि या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. दुपारी दोन ते पाचपर्यंत जेवणं चालणार, जेवण. आणि त्यानंतर पाच सहा वाजता मिरवणूक निघाल आपली देवीची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. अंबाबाई, येडाई, काळूबाई, लखाबाई देवीची मिरवणूक निघल, गाव फेरी होईल. हां मिरवणूक आहे. आणि त्यानंतर गाण्याचा कार्यक्रम राहील दहाच्या पुढं, दहा ते दोन म्हणा, तीन म्हणा, चार म्हणा, आपल्या आगमनापर्यंत आपल्याला जवळ बघू वाटतील तोपर्यंत. आणि कार्यक्रमाचे पूर्ण व्हिडिओ पूजाच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील वर्धापन दिनाचे
सकाळपासून ते मिरवणुकीत गाण्यापर्यंत.
पर्यंत. हां पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पूजाच्या चॅनलवरती बघायला भेटतील. पूजेच्या चॅनलचं नाव आहे पूजाताई कसबे, आराधीन पूजाताई कसबे. याच्यावरती तुम्हाला पूर्ण कार्यक्रम बघायला भेटेल टोटल. मग कार्यक्रम आहे आपला बुधवारी दिनांक सत्तावीस रोजी भूताष्टी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, कुर्डवाडी पंढरपूर रोडच्या लगत कुर्मदास कारखान्याच्या जवळ.
बी एस एन टावर नवीन टाकी झाली, सरळ इकडंच त्या त्याचा रस्ता आहे सिमेंटचा. आता आला की गरज लागते आमचं.
हां, B S N L tower आहे आणि टावरच्या शेजारीच पाण्याची मोठी टाकी आहे आणि तिथंच आपलं घर आहे. आणि पूजाताई मनोज कसबे म्हणलं की कोणी बी तुम्हाला सांगते.
वाजल तिकडे यायचं, टेन्शन नको विचारायची, भानगड नको कुणाला त्रास द्यायची.
<laughs>
वाजल तिकडं जायचं.
हां,
कुर्मदास कारखाना आला जरा जवळ आला की आवाज आला टेपचा यायचं.
यायचं. बरं बरं, म्हणजे तुम्ही गाणी लावणार आहे का टेपला?
आणि मग गाणे न गळे लावायचं, त्याच्याशिवाय कार्यक्रमाची शोभा येईल.
बरं बरं, चालतंय चालतंय. मग कार्यक्रमात काय काय आहे ते तुम्ही नक्कीच बघचाल. आता उद्यापासून पै पाहुणे त्याला, आता उद्या लग्नाला जाणार आहे आम्ही. त्यानंतर मग पाहुणं घेऊन येणार.
तसेच पाहुणे घेऊन येणार.
नाही, पाहुणं मंगळवारी येतील सगळं.
होय
आता येऊन बी पाहुण्याला काय करमणार नाही, मग इथं गर्दी होईल ना पाहुण्यांना.
का? पाहुण्याला करमायचं नाही, मला कामाला घ्यावे लागते माझ्या हाताखाली बहिणी. मग
होय, <laughs> बरं बरं, चालतंय, ठीक आहे, जसं असेल तसं. तर मंडळी काय चाललंय बाकी तुमचं? थंडीचा दिवस आहे तर, आणि येणाऱ्यांना सूचना, येताना कानाला टोपी किंवा कानाला बांधायला सुटर जर्किंग घेऊन या, पांघराय प्रत्येकाने आणा. थंडी लय आहे, ऐका नाही
इथे बी आहे भरपूर पांघरायला, पण माणसं भरपूर येणार आहेत म्हणल्यावर.
पांघराय, पण तरी बी आपदा होती थंडी गारव्याची.
हां, आणि लेपाटीनं वाकळा घेऊन कोण बसायचं नाही कार्यक्रमात. जर्किंग स्वेटर तर आणावंच लागतं.
हां,
आता तडकायला बी चालू झालंय.
कशाला कशाला?
तडकायला तोंड माझं बी हात उरले तो का पंधराशे पट पडल्या त्या.
होय, हां, होय ना, मग ते वॅसलीन लाव ना.
मग लावायचं आता दोन तीन दोन दिवस तर तसंच करायचं.
हां, आता फोन करून सगळ्यांना सांगणं काही शक्य नसतं. पत्रिका बनवली, पत्रिका त्या पत्रिकेवर बघून पण या. स्थळ त्याच्यावर लिहिलेलं आहे, टायमिंग लिहिलेलं आहे.
परसूच आहे आपल्या, परसूच आहे, परसूच
अवश्य या कार्यक्रमाला. आज जाताना यशदादाला नेला नव्हता बघा बाजारला, दर्शनला नेला होता. दर्शू माय बॉय. आणि दर्शन लय काम करतोय, लय काम करू लागितली. हे का इथं लागलंय का ही हे काम करूनच लागून घेतलंय, खोऱ्या लागलाय त्याला बाहेरची माती भरताना.
परसूच आहे.
लय कामाचं लेकरू आहे ती. दर्शो, कोणाला घ्यायचा असला तर नक्की कॉन्टॅक्ट करा, त्याला ऐकून टाकायचा आहे दर्शनला.
त्याच्यातलंच आहे ना परसू. कुणाला? दरसुला.
हा,
होय,
होय म्हणून गेलाय ते, बघितलं आता ते बी कटाळा आहे माहित आहे का? होय <laughs> दर्शो इकडे की बाळा.
हा.
अरे आपली फॅमिली विचारते तुला, तुला विचारते ती, आम्हाला घ्यायचं आहे म्हणते दर्शनला, तर जायचं का इकायचं का तुला? नको. अरे शो गेला हितला तुझा हे आहे ना,
होतो बरं, त्याला टोपडा काढू नका, काळं पडतंय.
काढू नको, नीट झालं तर तू मगाशी खाजवल्यामुळे अजून झालं तुझं.
बरं होतं. खास टोपडा असंच केलं, सगळं रक्त आले होतं, परत पावडर लावली होती.
हां त्याला मलम लावा त्याला. चला मग मंडळी, भेटूया पुढच्या वेळेपर्यंत. बाय. बाय.